मायणी येथील सद्गुरू यशवंत बाबांचा आज रथोत्सव सोहळा. असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या मायणीच्या श्री संत सद्गुरू यशवंत बाबा यांच्या 94व्या पुण्यतिथी निमित्तानं आज बुधवार दिनांक 26 रोजी रथ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी 10 वाजता जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र गुदगे यांच्या शुभ हस्ते रथपूजन करण्यात येणार आहे. रथपूजन नंतर बँड पथक, गजीव ढोल पथक, भजनी मंडळ यांच्या उपस्थितीत यशवंत बाबांच्या मूर्तीची रथातून मिरवणूक काढण्यात येणार आहे. या निमित्तानं मंदिरामध्ये विविध धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रथ सोहळा व यात्रा उत्सव निमित्तानं मेवा, मिठाई, पाळणे, सौंदर्य प्रसाधने व इतर विक्रेत्यांनी आपली दुकानं थाटली आहेत. तसेच श्री सद्गुरू यशवंत बाबा महाराज मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. तसेच प्रथमच भव्य कृषी प्रदर्शनास गेल्या 2 दिवसांपासून प्रचंड गर्दी होत आहे. यात्रेच्या यशस्वीतेसाठी यात्रा कमिटी, मायणी ग्रामपंचायत, यशवंत बाबा देवस्थान ट्रस्ट, यशवंत बाबा भजनी मंडळ, दक्षता समिती व कृषी उत्पन्न बाजार समिती व यशवंत बाबांचे भक्तगण विशेष परिश्रम घेत आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र व मायणी पोलीस विभागाच्या वतीनं यात्रेत योग्य ती दक्षता घेतली जात आहे. यशवंत बाबा महाराज यांच्या रथोत्सवाच्या निमित्तानं वाहतुकीत बदल केला असून सातारा, विटा, कराड बाजूनं येणारी वाहनं चांदणी चौक ते धोंडेवाडी ते कारखाना ते विखळे पाठा असा पंढरपूरकडे जाता येईल. तर पंढरपूर म्हसवडकडून येणारी वाहने पडळफाटा, कारखाना, धोंडेवाडी मार्ग, मायणी, चांदणी चौक ते पुढे कराड, विटा व साताराकडे जाता येईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, वडूज सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत पाटील यांनी दिली आहे. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news network.